दुखितांचे दुःख जाणून घेणारा एक जाणता समाजसेवक विठ्ठल गुळघाणे. हिंगणघाट विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जणांना घेऊन चालणारे, सर्वांचे परिचित युवा तडफदार चेहरा, आपल्या सकुशल निस्वार्थ कार्याने सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे, सरळमार्गी अणसाधे राहणीमान आणि उंच विचारसरणीचे कर्तव्यदक्ष माजी नगरसेवक तथा सुपरिचित समाजसेवक विठ्ठल गुळघाणे यांच्याबद्दल नवयुवकासह मतदार वर्गामध्ये कमालीची पसंती पाहायला मिळत असल्याचे दिसून येत आहे. एकाएकी हा कोण नवखा चेहरा असावा तर असे मुळीच नाही. हा युवक आपल्या समाजकार्याने, आपल्या कर्तृत्वाने पोहोचले आहेत. विठ्ठल गुळघाणे हे एक प्रतिभावंत व्यक्तिमत्व आहे. हे एक सुजाण आणि जाणते लोकसेवक असून सर्वांचे परिचयाचे आहे. तसेच ते नवनिर्माणाची जिद्द बाळगणारे प्रेरणादायी वक्ता, व्यवस्थापन कौशल्य, संभाषण चातुर्य, सामाजिक विषयावर सार्वजनिक मतप्रवाह तयार करण्यात निपुण, समाज माध्यमांवर एक विशिष्ट प्रभाव निर्माण करण्याची क्षमता असलेला असा अनेक प्रतिभासंपन्न युवा जनांचा सारथी आहे. विशेषत्वाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, विश्ववंदनीय संतश्रेष्ठ जगनाडे महाराज यांच्या विचारांचा त्यांच्यावर चांगलाच प्रभाव झालाय. त्यामुळेच हे विठ्ठल भक्त विठ्ठल गुळघाणे एक उल्लेखनीय कार्य करणारे समाजसेवक अशी यांची प्रामुख्याने ओळख आहे. संधीचे सोने करायचे असेल तर विठ्ठल गुळघाणे या विठ्ठलाच्या निस्सीम भक्ताला आपण संधी दिलीच पाहिजे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news, Wardha.